सतीश अकॅडमी हैदराबादद्वारे आयोजित करण्यात आलेल्या नॅशनल लेव्हल अॅबॅकर्स आणि वेदिका मॅथ्स या परीक्षांमध्ये ज्ञानोदय अकॅडमी सांगलीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत असं यश संपादन केलं यात सुनेहरी सचिन साठे हिने दोनही परीक्षे द्वितीय क्रमांक पटकवला तर रुद्रनानासाहेब शिवे याने तृतीय व प्रथम क्रमांक मिळवला तसेच सिद्धांत सागर लोंढे द्वितीय क्रमांक स्वराज स्वप्नील गाडे तिसरा क्रमांक उत्कृष्ट शिक्षिका सन्मान ज्ञानोदय अकॅडमीच्या श्रुती अक्षय खडतरे यांना मिळाला यश संपादन केल्यानंतर सुनेहरी सचिन साठेचा आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक श्रुती अक्षय खडतरे डॉक्टर दर्शनी मुख्याध्यापक व्हॅली इंटरनॅशनल स्कूल आणि सौ विजयालक्ष्मी यांनी सत्कार केला सांगलीतील नामवंत इंजिनियर सचिन साठे यांची सुनेहरी ही कन्या आहे ये या यशाबद्दल सुनेहरी साठे व तिचे वडील सचिन साठे यांच्यावर कौतुकांचा वर्षा होतोय एवन अपडेट न्यूज सांगली